श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा महिना असतो. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय देखील करत असतो. अनेक प्रकारचे व्रतवैकल्य हे आपण श्रावण महिन्यामध्ये करत असतो. त्यामध्ये श्रावणी शनिवार, श्रावणी सोमवार, त्याचबरोबर नागपंचमी, रक्षाबंधन अशा अनेक प्रकारचे सण उत्सव या श्रावण महिन्यामध्ये येत असतात. आपल्यावरती महादेवांची अखंड कृपा राहावी यासाठी अनेक प्रकारच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आपण आपल्या घरामध्ये पठण करत असतो. त्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथ असेल, दारिद्र्यदहन शिवस्तोत्र असेल, शिवचालिसा, शिव अष्टोत्तर नामावली, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांच्या शिवमहिमा स्तोत्र असेल, त्याचबरोबर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र असेल, या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आपण आपल्या घरामध्ये पठण करत असतो. पण त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात, हे जर उपाय आपण ह्या पवित्र तिथींवरती केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळत असतो. तर त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. श्रावणातील कोणत्याही एक सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही पहिल्या सोमवारी करा, दुसऱ्या करा, तिसऱ्या करा, चौथ्या करा, चालेल, काहीच अडचण नाही. तुम्हाला वाटलं की आपल्याला प्रत्येक चारही श्रावण सोमवारी हा उपाय करायचा आहे, तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. तर आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, दिवा जो असतो तर तो आपण आपल्या घरामध्ये रोज लावत असतो. का लावतो? कारण आपल्या घरातील अंधकार जो आहे तर तो दूर व्हावा. दिवा हा आपल्याला प्रकाश आणि उजळणी देत असतो. त्याचबरोबर दिवा घरात लावणे ही एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे जी अनेक कारणांसाठी महत्त्वाची मानली जाते. दिव्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, आनंद आणि समृद्धी येते. दिवा लावल्याने घरातील वातावरण हे पवित्र होते आणि त्याचबरोबर नकारात्मकता दूर होत असते. दिव्याच्या ज्योतीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि उत्साह वाढतो. दिवा लावणे शुभ मानले जाते, कारण विशेषतः देवपूजा आणि धार्मिक कार्यांमध्ये आणि शुभ कार्यांची यामुळे सुरुवात होत असते. घरात योग्य दिशेला दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. देवासमोर दिवा लावल्याने त्यांची कृपा आणि आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. दिव्याच्या ज्योतीमुळे नैसर्गिक ऊर्जा आकर्षित होते, त्यामुळे घरात शांतता आणि स्थिरता टिकून राहत असते. दिवा लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील राहू केतूचे दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा हा दिवा मानला जातो. आर्थिक समस्या आपल्या दूर होतात, आनंद आणि समृद्धीमध्ये वाढ होत असते. अशा या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासोबत घडतात ज्या वेळेस आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो. आपल्यामधील आणि परमेश्वरामधील एक धार्मिक जे नातं असतं तर ते टिकून ठेवण्याचं काम हे दिवा करत असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या मनामध्ये काय भाव आहे तर हे परमेश्वरापर्यंत पोठ्या पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. कोणत्याही प्रकारच्या शुभ कामाची सुरुवात आपण ज्या वेळेस करतो किंवा एखादी पूजा ज्या वेळेस आपण करत असतो तर ती कशाने करत असतो तर दीप प्रज्वलनाने आपण ती पूजा जी आहे तर ती चालू करत असतो. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि शुद्धतेचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरामध्ये एक वेगळीच ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. त्यामुळेच आपल्याला दिव्याच्या संबंधित हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. कोणत्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता सांगितल्या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला उठल्याबरोबर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी ही जी प्रार्थना आहे तर तिचं पठण करायचं आहे. धरतीच्या पाया पडायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसं कच्चं गाईचं जे दूध असतं तर ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भगवान महादेवांचं सुद्धा पूजन करून घ्यायचं आहे. कारण आपण ज्या विशिष्ट देवताची पूजन करत असतो त्या विशिष्ट देवतासमोर जर आपण हा दिवा लावला तर नक्कीच त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ हे तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, आजारपण, दुःख, संकटे हे सोडण्याचं नावच घेत नसेल, त्याचबरोबर देवी लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत असेल, एखादा शत्रू आहे तो तुमचा ओळखीचा किंवा अनोळखी असू शकतो आणि त्या शत्रूचा त्रास हा तुम्हाला होत आहे, त्यामुळे घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, अनेक प्रकारच्या वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये असेल, करणी बाधा, वाईट बाधा तुमच्या घरावर कोणी केलेली असेल तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल.
यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची घेतली तरी चालेल किंवा इतर कोणत्याही धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तर तो दिवा तुम्ही इथे घेऊ शकता. एक प्लेट घ्यायची आहे, स्वच्छ असावी, कुठेही खराब झालेली वगैरे नसावी, दिवासुद्धा स्वच्छ असावा याची काळजी घ्या. त्यानंतर प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचा आहे. त्यानंतर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये कापसाची दुहेरी वात जी असते तर ती लावायची आहे. तीळ, तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा तूप जे असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. यशा यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला हे जे तूप आहे तर त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. नंतर जी प्लेट घेतलेली आहे आपण बघा तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य सप्तधान्य कोणकोणते असणार आहे त्यामध्ये मग तांदूळ आले, बाजरी आली, ज्वारी आली, त्याचबरोबर गहू आले आणि हरभरे, तुमच्याकडे जे काही सप्तधान्य असेल, मूग असेल, ज्या काही डाळी असतील तर त्या सर्व डाळी असे सप्तधान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. म्हणजेच काय तर सात प्रकारची सात धान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये थोडे थोडे ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे ना तर त्या सप्तधान्यावरती ठेवायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची आहे की मी हा जो दिवा आहे ना तर तो माझ्या घराच्या प पतीच्या मुलांच्या कल्याणासाठी लावलेला आहे. माझ्या घरातील दारिद्र्य संपून जाऊ द्या, गरिबी संपू द्या, शत्रूंचा जो काही त्रास असेल तर तो देखील दूर होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेस दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे, एक वेळेस तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंगाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस तुम्हाला म्हणजेच एक माळ तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राची करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या तीन सेवा आहेत तर त्या दिव्यासमोर बसून करायच्या आहे. आता त्यानंतर दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की त्यानंतर दिवा स्वच्छ करून तुम्ही परत घरामध्ये यूज करू शकता. दिव्यातील वात जी आहे तर ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची जर शिल्लक असेल तर. आता प्लेटमध्ये जे साहित्य ठेवलेलं होतं तर त्याचं काय करायचं आहे. आता जे सप्तधान्य आपण ठेवलेले होतं त्यातलं थोडंसं सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. थोडंसं सप्तधान्य हे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे आणि बाकीचं जे काही उरलेलं असेल तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये यूज करायचं आहे. मग ते तुम्ही भाजी तयार करण्यासाठी किंवा खिचडी वगैरे तयार करण्यासाठी ते तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हे सप्तधान्य ज्यावेळेस आपण घरातील प्रत्येक व्यक्ती खाणार आहोत त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये आपल्या शरीरामध्ये ज्या काही आधीव्याधी असेल ना तर त्या सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. घरामध्ये असणाऱ्या सर्व वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होतील आणि महादेवांची अखंड कृपा ही आपल्यावरती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.